कधी एखादं मंदिर तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं आहे का, जे काही तासांसाठी गायब होतं आणि मग परत दिसतं? हो, मंदिर गायब होतं म्हणजे अक्षरशः पाण्यात डुबून पूर्ण नजरेआड जातं आणि काही तासांनी परत प्रकट होतं. हे कोणत्या चित्रपटातलं दृश्य नाही, हे आहे भारतातल्या एका खऱ्याखुऱ्या ठिकाणाचं गूढ. आज व्हायरल चर्चामध्ये आपण भेट देणार आहोत एका अशा मंदिराला जिथे विज्ञान थांबतं आणि श्रद्धा बोलते. हे मंदिर आहे stambheshwar महादेव मंदिर, कवी कोंबई, Gujarat येथे. एक मंदिर जे दिवसातून दोन वेळा समुद्राच्या पाण्यात गायब होतं आणि पुन्हा भक्तांसमोर प्रकट होतं. पण का आणि कसं आणि सर्वात महत्त्वाचं, कोणत्या शक्तीमुळे हे होतं? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. Gujarat मधलं एक गाव कवी कोंबई, गांधीनगरपासून सुमारे एकशे पंच्याहत्तर किलोमीटर दूर, अरबी समुद्र आणि खंबातच्या खाडीच्या संगमावर वसलेलं एक स्थान. येथे आहे stambheshwar महादेव मंदिर. मात्र हे मंदिर सामान्य नाही. हे मंदिर समुद्राच्या भरतीने दिवसातून दोन वेळा पूर्णपणे पाण्याखाली जातं. भक्तांच्या डोळ्यासमोरच भगवान शंकर गायब होतात आणि काही तासांनी ओहोटी झाली की देव पुन्हा प्रकट होतात. पण प्रश्न असा आहे, इतक्या खोल समुद्रात शिवलिंगाची स्थापना कोणी केली? तिथं लाटा सतत खवळलेल्या असतात, जिथं काही स्थिर राहत नाही, तिथं एक प्राचीन मंदिर शतकानुशतकं कसं काय उभं राहिलं? याचं उत्तर आहे शिवपुराणात. एका राक्षसाची कथा, एक अशक्य वरदान आणि भगवान कार्तिकेयाचा युद्ध. Tarkasura नावाचा राक्षस शिवभक्त होता. त्याने हजारो वर्ष तपश्चर्या केली. शंकर प्रसन्न झाले आणि वरदान माग म्हणाले. तारकासुराने असं वरदान मागितलं, माझा वध फक्त भगवान शंकराच्या पुत्रानेच होईल आणि त्याचं वय सहा दिवसांपेक्षा जास्त नसावं. शंकरांनी वरदान दिलं, पण त्यानंतर काय झालं? Tarkasura बनला प्रलय. त्याच्या दहशतीमुळे देवही थरथर कापू लागले. तेव्हा भगवान कार्तिकेयाचा जन्म झाला. सहा दिवसात त्याने भयंकर युद्ध करत तारकासुराचा वध केला. पण हा विजय साजरा करण्याऐवजी भगवान शंकर दुखी झाले, कारण तारकासुरही त्यांचा भक्त होता आणि कार्तिकेय त्याच्या मनात अपराध गंड. तेव्हा भगवान विष्णूंनी मार्गदर्शन केलं. जिथं तारकासुराचा वध झाला तिथं शिवलिंगाची स्थापना करून प्रायश्चित कर. आणि त्या ठिकाणी कार्तिकेयाने स्तंभेश्वर महादेवाची स्थापना केली. आता याला फक्त पौराणिक कथा म्हणून सोडू नका, कारण हे मंदिर अजूनही समुद्रात आहे आणि दररोज दोन वेळा समुद्र स्वतः शिवलिंगावर जलाभिषेक करतो. लोक म्हणतात हे जलाभिषेक सामान्य पाणी नाही, तर तो स्वयं समुद्रदेवाचा नमस्कार आहे. शिवरात्री असो, अमावस्या असो की पौर्णिमा, येथे लाखो भक्त गर्दी करतात.
पण विशेष म्हणजे या मंदिरात येताना लोक वेळ पाहून येतात, कारण भरतीच्या वेळी मंदिर अदृश्य होतं आणि ओहोटीच्या वेळी दर्शन खुलं होतं. रुद्रसंहितांमध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. शोध लागला सुमारे एकशे पन्नास वर्षापूर्वी. पिंडीचा आकार चार फूट उंच आणि दोन फूट व्यासाचा आणि मंदिराच्या मागे उघड निळशार समुद्र. आजही जेव्हा तुम्ही हे दृश्य पाहता, समुद्रातल्या लाटा मंदिराला मिठी मारतात, पाणी वाढतं आणि क्षणभरात मंदिर पूर्णपणे गायब. हे दृश्य पाहताना अंगावर काटे येतात. हे नुसते एक मंदिर नाही, तर हे एक जिवंत चमत्कार आहे असं लोक म्हणतात. जर तुम्ही हे मंदिर पाहिलं असेल किंवा या मंदिराबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि पाहत राहा viral charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.